पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वात थरारक आणि साहसी katraj ते sinhagad म्हणजेच K two S monsoon adventure race ही स्पर्धा येत्या सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या निमित्ताने पुन्हा एकदा पुणेकरांना थरारक, साहसी आणि ऊर्जादायी अनुभव घेता येणार आहे, अशी माहिती स्पर्धेचे संयोजक आणि लाईफ फिट अरेनाचे संचालक महेंद्र लोकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी स्पर्धेच्या कोर टीमचे सदस्य राजू लोकरे आणि विजय नांदगावकर उपस्थित होते. महेंद्र लोकरे म्हणाले, katraj ते sinhagad monsoon adventure race two point zero ही अनोखी स्पर्धा katraj बोगद्याच्या टोकापासून sinhagad किल्ल्याच्या पायथ्यापर्यंतच्या तेरा डोंगरांमधून एकवीस किलोमीटरचा प्रवास करते. ही स्पर्धा केवळ धावण्यासाठी नाही, तर सहनशक्ती, इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासाची खरी परीक्षा पाहणारी आहे. K two S trail blazer ही स्पर्धा एकवीस किलोमीटर आणि K two S adventure run ही सात किलोमीटर अशा दोन गटात ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे.
अ, नमस्कार, माझं नाव महेंद्र लोकरे. मी लाईफ फिट अरेनाचा फाउंडर अँड डिरेक्टर आणि के टू एस मान्सून ॲडव्हेंचरचा रेस डिरेक्टर. सो आपण ही रेस सव्वीस जुलैला अ, पुण्यामध्ये करत आहे. इव्हेंटचं नाव आहे K two S. So Katraj Sinhagad असा इव्हेंटचा रूट असणार आहे. सो katrajच्या जुन्या बोगद्याच्या वरून ही रेस सुरू होईल आणि तसंच ती तेरा टेकड्या क्रॉस करून कोंढाणे फाट्याला sinhagadच्या घाटात ही मध्ये बाहेर पडते रेस. तिथून लोकांना अ, sinhagadच्या पायथ्याला पोहोचायचं आहे. सो टोटल एकवीस किलोमीटर अंतर त्यांना यामध्ये कंप्लीट करायचं आहे. सो इव्हेंटला दोन कॅटेगरीज आहेत, एकवीस किलोमीटर आणि सात किलोमीटर. सो ज्यांना अ, ही आप या इव्हेंटचा एक पार्ट व्हायचं किंवा जस्ट ट्राय करायचं आहे, त्यांनी यावर्षी सात किलोमीटरमध्ये भाग घ्यावा. सो जे जे प्रोफेशनल आहेत किंवा जे एरवी ट्रेकिंग करतात किंवा ज्यांना फिटनेसची सवय आहे, त्यांनी एकवीस किलोमीटरची रेस नक्की करावी. त्यांना त्यात तो एक वेगळा एक्सपिरियन्स मिळेल.
स्पर्धात्मक गटासाठी असलेल्या के टू एस ट्रेल ब्लेझरची सुरुवात सकाळी सात वाजता katrajच्या जुन्या बोगद्यापासून होणार आहे. sinhagad किल्ला पायथ्यापर्यंत सात तासात ही स्पर्धा पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. K two S adventure run याची सुरुवात सकाळी आठ वाजता होणार असून यामध्ये चालण्यासह पळणे आणि ट्रेक करता येणार आहे. सर्व वयोगटात आकर्षक आणि रोख बक्षिसे दिली जाणार असून सहभागी होणाऱ्या प्रत्येकास timing bib, dry fit T shirt, finisher medal, रेसनंतर नाश्ता, वैद्यकीय आपत्कालीन सेवा, माउंटन रेस्क्यू आणि स्वयंसेवक सहाय्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. एकवीस किलोमीटर स्पर्धात्मक गटासाठी अठरा ते पस्तीस वर्षे पुरुष महिला ओपन श्रेणी, छत्तीस ते पंचेचाळीस वर्षे पुरुष महिला, सेहेचाळीस वर्षे आणि त्यापेक्षा अधिक पुरुष महिला वेटरन कॅटेगरी पात्र असणार आहेत. स्पर्धकांसाठी विशेष वाहतूक व्यवस्था केली जाणार आहे, असेही लोकरे यांनी यावेळी नमूद केले. या पावसाळ्यात सहनशक्ती, थरार आणि निसर्ग यांचा मिलाफ अनुभवण्यासाठी स्वतःला आव्हान देऊन मर्यादा ओलांडून निसर्गाच्या कुशीत अविस्मरणीय प्रवासाची अनुभूती घेण्यासाठी अधिकाधिक लोकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे, असे आवाहन महेंद्र लोकरे यांनी केले आहे.
हा इव्हेंटमध्ये आपण टोटल प्राईज मनी जे ठेवलं आहे ते साधारण दीड लाखाचं आहे. तर त्यामध्ये आपण वेगवेगळ्या एज कॅटेगरी केल्या आहेत. सो जसं की अठरा ते पस्तीस, छत्तीस ते पंचेचाळीस आणि पंचेचाळीस प्लस, त्या तिन्ही एज कॅटेगरीना आपण त्यामध्ये प्राइजेस आणि गिफ्ट देतो आहे. तसंच इव्हेंटला जो फ्लॅग ऑफ होणार आहे ते गिरीप्रेमीचे अध्यक्ष उमेश झिरपे सर हे येणार आहेत, त्यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ होईल. तसंच जे आपल्या इव्हेंटचे मेन स्पॉन्सर बांदल कन्स्ट्रक्शन, त्यांचे डिरेक्टर निलेश बांदल ते सुद्धा असतील. सो यांच्या हस्ते या रेसचं उद्घाटन होईल. त्या त्यानंतर इव्हेंटला ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी टाउनस्क्रिप्टवरती जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात. तसंच रीडर्स ट्वेंटी हा कोड जर का वापरला तर त्यांना ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट त्यावरती मिळेल. इव्हेंट हा सव्वीस जुलैला सकाळी आहे. सो एकवीस किलोमीटरची रेस ही सकाळी सात वाजता सुरू होईल आणि सात किलोमीटरची रेस ही सकाळी आठ वाजता सुरू होईल. सो मी सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगायला इच्छितो की मोठ्या प्रमाणात तुम्ही या इव्हेंटला पार्टिसिपेट करावं आणि हा एक्सपिरियन्स घ्यावा. इव्हेंटला महाराष्ट्रातनं तसंच महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा आत्ता चांगला प्रतिसाद आहे. साधारण आत्तापर्यंत साडेतीनशे लोकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. सो अजूनही इव्हेंटला टाईम आहे, पंधरा जुलैपर्यंत इव्हेंटचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. सो आम्ही एक्सपेक्ट करतो की यावर्षी साधारण पाचशे सहाशे लोकांनी इव्हेंटला येतील अशी आमची अपेक्षा आहे. तसंच इव्हेंट हा व्यवस्थित पार पडावा यासाठी आम्ही सगळ्या प्रकारची कार काळजी घेतलेली आहे, जसं की माउंटन रेस्क्यू किंवा मेडिकल एमर्जन्सी सर्व्हिसेस. त्यासाठी आपली हायली ट्रेन टीम आहे की जी इव्हेंटला सगळीकडे प्लॉटेड असेल आणि जी त्यांना हेल्प करेल इव्हेंट त्यांचा स्मूथली कंप्लीट करण्याच्या दृष्टीने. तसेच व्हॉलेंटियरची सुद्धा साधारण आपली शंभर प्लस लोकांची टीम आहे की जी त्यांना हेल्प करेल किंवा गाईड करेल. तसंच इव्हेंटमध्ये हायड्रेशन सपोर्ट पण आहे की तुम म्हणजे सेमी सपोर्ट रेस आहे, पण एकदा तुम्ही रोडवरती आला सिंहगडच्या घाटात की तिथं तुम्हाला हायड्रेशन सपोर्ट किंवा एड स्टेशन सगळे फुल्ली इक्विप्ड आहेत. तसंच इव्हेंटला जी रजिस्ट्रेशन फी आपण चार्ज करतोय त्याच्यामध्ये प्रत्येकाला आपण एक टी शर्ट देतोय, टायमिंग चिप देतोय. तसंच त्यामध्ये इव्हेंट संपल्यानंतर सगळ्यांना जेवण आहे, त्यानंतर फिनिशर मेडल आहे आणि सर्टिफिकेट आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.